तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडं सावित्रीने पारूच्या कानाखाली मारल्यामुळे आदित्य मात्र सावित्रीवर खूपच ओरडतो आणि तिला म्हणूही लागतो की माझ्या बायकोला ना अजिबात कुणी काहीही बोलायचं नाही. आणि मग त्यानंतर सावित्री तिथून निघून जाते आणि दुसरीकडे आदित्य पारूला म्हणू लागतो की इतक्या दिवस तुला ना माझ्यासोबत काही बिकट परिस्थितीमध्ये दिवस काढावं लागले, त्याच्याबद्दल तुझी माफी मागतो आणि आता तुला जे हवं होतं ना ते तुला मिळालेलं आहे, कृपया तू त्याच्यामुळे आता इथून जाऊ शकतेस. मग त्यावेळी पारू आदित्यला म्हणू लागते, मी अजूनही तुम्हाला सांगते की तुम्ही माझ्यासोबत येऊ शकता. पण त्यावेळी आदित्य मात्र पारूकडे पाठ फिरून तिकडे उभं राहतो आणि त्यावेळी पारू रडत असते, घरातल्या सगळ्यांकडे बघत असते आणि मग रडत तिथून जात असते. आणि मग पारू जात असताना घरातले इतर जण पारूकडे बघत असतं की त्यांना असं वाटत असतं की आम्ही बघितल्यावर तरी पारू इथून जाणार नाही, ती थांबेल. पण पारू मात्र न थांबता रडतच घराच्या बाहेर पडत असते. त्यानंतर आदित्य रडतच अहिल्यासमोर जातो आणि म्हणू लागतो, आई हे सगळे दिवस तुला माझ्यामुळेच बघावं लागले, याच्याबद्दल तुझी माफी मागतो, पण जे काही आता तुझ्या हातातून जे गेलं आहे ना ते मी तुला काही दिवसातच कमवून देईन, मला थोडा तू वेळ दे. आणि मग आदित्य तिथून जाण्यासाठी निघत असतो, पण तेवढ्याच वेळात प्रीतम मात्र त्याला थांबवतो आणि म्हणूही लागतो की आदित्य दादा तू आता कुठे जाणार आहे? त्यावेळी आदित्य म्हणू लागतो की प्रीतम मला माहिती नाही मी कुठे जाणार, काय करणार, मला याचं ना अजिबात काहीच माहीत नाही. आता तर मी ना आईकडे राहू शकत ना मी पारूकडे जाऊ शकत, जिंकल्या तर ह्या दोघी, पण मात्र यामध्ये मी हरून गेलो आहे. मग त्यावेळी घरातल्यांना खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळी प्रीतम म्हणू लागतो, अरे दादा तू असं नको ना बोलू. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, मग प्रीतम मी नेमकं काय बोलू रे, तू बघ ना रे, माझ्यावर आई म्हणलीच होती पारू आणि तुझं नातं ना कधीच टिकणार नाही. शेवटी तेच झालं, आई जिंकली आणि पारू आणि माझं नातं तुटलं आहे. आणि मग त्यानंतर पारूही जिंकली, मात्र तिनं प्रॉपर्टीचा हिस्सा तर घेतला आहे, पण तिला प्रॉपर्टीमध्ये आणि माझ्यामध्ये जेव्हा निवड करायची वेळ आली ना, तिनं तिची प्रॉपर्टीची निवड केली आणि तिनंही मला सोडून दिलं. मग त्यानंतर आदित्य म्हणू लागतो, आता मला काय करायचं, कुठं जायचं मला माहिती नाही, पण मी या घरामध्ये नाही राहू शकत. आता आदित्य जाणार असतो तेवढ्याच वेळात अहिल्या म्हणते की आदित्य थांब, तू कुठेही जाणार नाही. आणि आदित्य जिथे उभा होता तो तिथेच उभा राहतो. दुसरीकडे पारू मात्र रडत रडत त्या जाळीमध्ये राहत होते, त्या चाळीमध्ये ती गेलेली असती. तेवढ्याच वेळामध्ये एक छोटासा मुलगा तिच्याकडे येतो आणि म्हणू लागतो की पारुताई तू कुठे गेली होती गं, आणि आदित्य दादा कुठे आहे, मला त्याला भेटायचं आहे. पण त्यावेळी पारू त्याची समजूत काढत म्हणू लागते, त्यांना ना खूप महत्त्वाचं काम आहे, त्याच्यामुळेच ते तिकडे गेले आहेत. पण त्यावेळी तो मुलगा हट्ट काही सोडतच नसतो, म्हणू लागतो की नाही मला आदित्य दादाला भेटायचं आहे. आणि मग तितक्यात त्या मुलाची आई तिथे येते आणि त्याची समजूत काढते. तेव्हा कुठे तो मुलगा ऐकतो आणि तो मुलगा तिथनं निघून जातो. त्यावेळी त्या मुलाची आई म्हणू लागते, काय गं पारू काय झालंय, खूपच नाराज दिसत आहेस तू, मला काही झालंय का, आदित्य आणि तुझ्यामध्ये भांडण झालंय का?
भांडण जरी झालं असलं तर तू सॉरी म्हणतो, नक्कीच तुला माफ करीन आणि परत तुमचा सुखाचा संसार होईल. पण त्यावेळी पारू मनातली मनातच म्हणू लागते, चूक झाल्यावरच सॉरी सॉरी करताना कुणीतरी, मी तर खूपच मोठा गुन्हा केला आहे. आणि मग त्यानंतर पारू रडतच त्या घरामध्ये जात असते. तिथं गेल्यानंतर तिला मात्र सहनच होत नसतं की मी आदित्य सरांना सोडून आले आहे. तिला मात्र जो काही घडलेला प्रकार असतो तो सतत आठवू लागतो आणि ती खूपच रडू लागते. आणि मग त्यानंतर ती आदित्यचं एक शर्ट घेते आणि त्या शर्टकडे बघूनच बोलू लागते की आदित्य सर, आता तुम्ही मला कधीच मिळणार नाहीत का? खरं तर मला असं वागायचंच नव्हतं, पण मी देवी आईला वचन देऊन बसले, त्यामुळंच मला हे सगळं करावं लागलं. आणि ती शर्ट मायेने जवळ घेते आणि खूपच रडू लागते. मग त्यानंतर पारू म्हणू लागते की या वचन दिलं हे पूर्ण करण्यासाठीच आपले मार्ग आता वेगळे झाले आहे आणि कदाचित तुम्ही माझ्यासोबत जरी राहिले असताना तरी तुम्ही कधीच खुश राहिले नसता, त्याच्यामुळेच आता मी हा मार्ग निवडला आहे, त्याच्यामुळे तरी तुम्ही खुश राहू शकशाल. आणि मग तुम्ही आता देवी आईकडे राहा आणि मस्त आनंदामध्ये तुमचं आयुष्य राहिलेलं जगा. आणि मग पारू त्यानंतर म्हणू लागते, फक्त आदित्य सर तुम्ही मला एकदा माफ करा. आणि ती परत रडू लागते. दुसरीकडे अहिल्याने आदित्यला तर थांबवलेलं असतं आणि मग ती श्रीकांतला म्हणू लागते, बघितलं का श्रीकांत, आजकालच्या मुलांचं प्रेम कसं आहे, कितीच तकला दे ना त्याला याची गरज आहे आणि ना तिला त्याची गरज आहे, बघितलं ना तू? मग अहिल्याचं असं बोलणं ऐकून घरातले सगळेजण तिच्याकडेच बघू लागतात आणि मग अहिल्या म्हणू लागते, काय रे आदित्य, तू तर मला म्हणला होता ना की त्या मुलीचं तुझ्यावर खूपच प्रेम आहे, बघितलं मी आता तिचं तुझ्यावर किती प्रेम आहे, तर बघ ना तुझ्यामध्ये आणि प्रॉपर्टीच्या पेपरमध्ये जेव्हा निवड करायची वेळ आली, मस्तपैकी तिनं प्रॉपर्टीचे पेपर उचलले आणि मस्तपैकी आता निघूनही गेली. मग अहिल्याचं असं बोलणं ऐकून आदित्यला मात्र खूपच वाईट वाटतं आणि मग त्यानंतर अहिल्या असंही म्हणते, आत्तापर्यंत पारू इतकी चांगली वागत होती, इतकी चांगली माझ्यासोबत राहत होती, मग हे सगळं काही ती प्रॉपर्टी मिळवण्यासाठीच करत होती का? त्यानंतर आदित्य म्हणतो, नाही आई, तू असं नको बोलू तिच्याबद्दल, कारण की पारू अशी मुळात नव्हती, तिला असं काय झालं आहे काय माहीत आहे, आणि खरं तर ना पारू खूप चांगली आहे, तू उगाच तिच्याबद्दल ना असे वाईट विचार मनात नको आणू आणि तू ना तिच्याबद्दल गैरसमजही करून घेऊ नको. आणि मग त्यानंतर आदित्य म्हणतो, आई मला कळत नाही, पारू मुळात अशी नव्हतीच, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे तेव्हा ती माझ्यासोबत अशी वागली आहे, कारण की पारूवरनं माझा पूर्ण विश्वास आहे. आणि मग त्यानंतर अहिल्या म्हणू लागती, हो पारू अशी का वागली नाही याचं उत्तर माझ्याकडं आहे. आणि मग घरातले सगळेजण अहिल्याकडेच बघू लागतात. त्यावेळी अहिल्या म्हणू लागती, हो हे सगळं काही मीच पारूला करायला सांगितलं होतं, तिनं माझ्या सांगण्यावरूनच हे सगळं काही केलं आहे. आणि मग तर काय घरातल्यांच्या पायाखालची जणू काय जमीनच सरकते. त्यानंतर अहिल्या सांगू लागते की त्या दिवशी मीच सांगितलं होतं तिला की आदित्यला पार्टीमध्ये येऊ द्यायचं नाही, त्यानंतर मीच तिला म्हणलं होतं की आदित्यला ऑफिसमध्ये येऊ द्यायचं नाही, आणि जेव्हा मी तुला घरी जेवायला बोलवलं होतं ना तेव्हा मीच पारूला सांगितलं होतं का आदित्यला आता तू ना इकडे अजिबात येऊ देऊ नको. त्यानंतर श्रीकांत म्हणू लागतो की अहिल्या, तू असं का केलं गं तिच्यासोबत? ती मुलगी किती साधी भोळी आहे आणि तू तिच्या त्या साध्या भोळ्यापणाचाच फायदा घेतला आहे का? आणि मग अहिल्या सांगू लागते की जेव्हा आम्ही दोघी पारू माझ्यासोबत बोलायला माझ्या रूममध्ये आली होती ना, आणि जेव्हा मी तिला खूप बोलत होते, खूप सुनावत होते, तेव्हा तर तिनं काय मला डायरेक्टली वचन दिलं की देवी आई, आणि मी तिला तसं म्हणले होते की माझा आदित्य मला परत पाहिजे. त्यावेळी तिनं तर काय मला डायरेक्टली वचन दिलं आणि म्हणू लागली की देवी आई, येत्या 7 दिवसामध्ये ना तुमचा मुलगा मी तुम्हाला परत मिळवून देईन. आणि मग तर काय तिनं डायरेक्ट वचन दिलं आणि बघ तिनं जसं वचन दिलं ना तसं मला तिनं करूनही दाखवलं. बघ आज 7वा दिवस आहे आणि माझा आदित्य माझ्याकडं आहे. मग तर काय आदित्य खूपच चिडतो, अहिल्यावर खूप मोठ्या मोठ्याने वरडून बोलत असतो की आई, तू अशी कशी वागू शकतेस गं, माझा तर ना विश्वासच बसत नाही. आणि काय गं, पारूच्या तू चांगुलपणाचा फायदा घेतला आणि पारू हे सगळं तुझ्या सांगण्यावर करत होती का गं? तुला काही गरजच नव्हती ना आमच्या मध्ये येण्याची. आम्ही आमचा चांगला त्या चाळीमध्ये का होईना पण संसार करत होतो ना. आणि मग तर काय आदित्य खूपच चिडतो आणि अहिल्याला जे नाही ते सुनावत असतो. आणि मग काय प्रीतम ही मधी पडतो आणि म्हणू लागतो, आई तुला आता काय बोलावं ना मला कळतच नाही आहे. आता तुला ना माझ्याकडं बोलण्यासाठी शब्दच उरले नाही. त्या पारूच्यानं चांगुलपणाचा फायदा घेतला, तू कशाला तिला हे सगळ्या गोष्टी करायला सांगितल्या आणि उगाच त्यांच्या दोघांमध्ये तू फूट पाडायचा प्रयत्न करते. प्रीतम मात्र अहिल्याला खूप बोलत असतो. मग त्यानंतर अहिल्या प्रीतमला खूपच ओरडून म्हणू लागते की तू ना इतका मोठा झाला नाही, उगाच मला अक्कल शिकवू नको. आणि मग त्यावेळी प्रीतम शांत बसतो. त्यावेळी अहिल्या म्हणते की आदित्य, तुला सांगू का हे सगळं मी का केलं आहे? मला फक्त तुला दाखवून द्यायचं होतं की तुमचं प्रेम किती तकलादी आहे. उद्या जर तुमच्या दोघांच्यामध्ये तिसरी व्यक्ती आली तर सहज तुम्ही ना वेगळे होता. आणि मग त्यावेळी अहिल्या म्हणू लागते, काय माझा मुलगा काय मी काय वाऱ्यावर सोडला आहे का? आली इथं डायरेक्टली प्रॉपर्टीचे पेपर घेतले आणि जसं काय माझा मुलगा माझ्या पदरात टाकलाय अशी गेली डायरेक्टली निघून. आणि मग अहिल्याचं असं बोलणं ऐकून सगळेजण परत तिच्याकडे बघू लागतात. आणि मग त्यानंतर दिशा दामिनीला म्हणू लागते की न्यू सासू मॉम, नेमकं या मोठ्या सासू मॉमच्या डोक्यामध्ये काय चालू आहे ना काही कळतच नाही. त्यावेळी दामिनी म्हणू लागते की दिशा बघ ना, तुझ्या समोरच आहे ना, आपल्याला तेही बघायला मिळणार आहे समोर नेमकं काय होणार आहे. आणि मग त्यावेळी श्रीकांत म्हणू लागतो की अहिल्या, झालं ना आता तुझ्या मनासारखं, गेली ना एकदाची ती पारू आदित्यला सोडून, आता तुला अजून काय हवं आहे? आणि मग त्यावेळी श्रीकांत म्हणू लागतो, आता तर तुझ्या मुलाचा तू स्वीकार करशील ना? त्यावेळी अहिल्या म्हणू लागते, नाही, हा माझा मुलगा आदित्य नाहीच आहे, हा त्या पारूचा नवरा आहे. कारण की यांच्या दोघांमध्ये ना मी कितीही फूट पाडायचा प्रयत्न केला ना तरीही वेगळे होऊ शकत नाही, कारण की यांचे मन जुळलेले आहेत. मग त्यानंतर अहिल्या म्हणते, मला तर असं वाटतं की आपल्या आदित्यनं ना त्या मुलीकडे परत जावा. आणि मग त्यानंतर आदित्यने इथून निघून गेल्याच्या नंतर त्या मुलीशी आणि आदित्यशी आपला काहीही संबंध नसेल, आजपासून ते आपले कुणीही नाही. आणि मग त्यानंतर तर काय आदित्यला कळतच नाही नेमकं आईला मी आता काय बोलू.
त्यावेळी अहिल्या म्हणू लागते, आदित्य खरं तर मी पहिले ना खूपच रागवलेली होते, पण मी आता माझ्या सहखुशीने तुला त्या मुलीकडे पाठवत आहे. पण एवढं लक्षात ठेवा की तुमच्या दोघांमध्ये तिसरी व्यक्ती येऊ देऊ नका, की कारण तुम्ही दोघं परत वेगळे होसाल म्हणून. आणि फक्त त्या पारूला सांग, तिला तर आता चांगलीच अद्दल घडवली असेल, फक्त तिला एवढंच सांग की माझा मुलगा काय वाऱ्यावर सोडलेला नाही, कुणी येवा आणि त्याला माझ्या पदरात टाकावं आणि इथून चालतं व्हावं. मग त्यावेळी अहिल्या हे सगळं बोलून ती मात्र तिथून निघून जाते. घरातल्यांना कळत नसतं नेमकं हे काय चालू आहे, सगळेजण अस्वस्थ असतात. दुसरीकडे पारू मात्र आदित्य त्याचे शर्ट घेऊन परत परत रडू लागते आणि मग त्यानंतर तिला तर इतका राग येतो की ह्या प्रॉपर्टीचं मला काय करायचं आहे, माझा नवराच माझ्यासोबत नाही येतं. त्यानंतर मग जे काही अहिल्याने प्रॉपर्टीचे पेपर दिलेले असते, पारू मात्र ते डायरेक्टली जाळूनच टाकते. तर बघूया उद्याच एपिसोडमध्ये काय होतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.